sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
Kunkeshwar Mandir येथे होत असलेल्या पादचारी पुलाचे काम 2 वर्ष झाले तरी अद्याप पूर्ण होत नाही. या कामाच्या ठेकेदाराचा बेफिकीरपणामुळे कामास विलंब होत आहे. यामुळेच पर्यटन क्षेत्री येणाऱ्या पर्यटकांबरोबर ग्रामस्थांची देखील मोठी गैरसोय होत आहे. वारंवार विनंती करून देखील ठेकेदार या कामाकडे दुर्लक्ष करताना दिसत आहे. या कामासाठी लागणारे बांधकामाचे साहित्य एक महिना आधी रस्त्यावर टाकल्याने रस्ता देखील बंद झाला आहे. ऐन पावसात काम सुरू केल्याने टाकलेल्या स्लॅबचा काही भाग वाहून गेला. त्यावर काम सुरू होत असल्याने ग्रामस्थ आक्रमक झाले. या संदर्भात आपल्याशी फोन लाईनवर जोडले गेले आहेत देवस्थान ट्रस्टचे अध्यक्ष एकनाथ तेली.
नमस्कार तेली साहेब, जे कुणकेश्वरामध्ये पर्यटनाचं काम होतंय पदचारी पुलाचं आणि त्याचं गेल्या 2 वर्षापासून विलंब होतोय आणि ज्या रस्त्यावर रेती टाकली त्यामुळे येणाऱ्या पर्यटकांना मोठ्या प्रमाणात त्रास होतोय, काय सांगाल याबद्दल?
हां, नमस्कार. जो तुम्ही आता प्रश्न विचारला तो अति महत्त्वाचा आणि योग्य प्रश्न विचारलेला आहे.
हं,
या संदर्भात आम्ही वेळोवेळी ठेकेदाराशी संबंध हजारो फोन झाले, त्या ठेकेदाराला समोर घेतला तरी काय प्रॉब्लेम नाही, हजारो फोन झाले आणि त्या ठेकेदाराला वेळोवेळी आम्ही सांगून सुद्धा त्या ठेकेदाराने गेली 2-2.5 महिने त्या ठिकाणी कारण नसताना वाळू टाकून ठेवली.
हं, हं, हं,
आणि येणाऱ्या पर्यटक आता कालच्या मे महिन्यात जवळजवळ 3-3, 4-4 तास लोक उभे राहून दर्शन घेत होते. एवढी मोठी गर्दी, एवढी मोठी वाहनांची संख्या आणि ह्या सगळ्याचा मनस्ताप सगळ्या ग्रामस्थांना, सगळ्या भाविक भक्तगणांना, येणाऱ्या पर्यटकांना मोठ्या प्रमाणात झालेला आहे.
हं, हं,
त्याबद्दल आम्ही त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. कारण हे सगळं जे झालेलं आहे त्या संबंधित जे काय त्यातला तो काय कॉन्ट्रॅक्टर जो आहे राठोड, त्याला हजार वेळा फोन लावून त्याने एकदम गांभीर्याने तो विषय घेतलेला नाही आणि कारण नसताना त्या रस्त्यात वाळू टाकून रस्ता ब्लॉक करून ठेवलेला आहे आणि याला सर्वस्वी जबाबदार कॉन्ट्रॅक्टर आहे.
हं, हं, हं,
सांगितल्याप्रमाणे त्याने कधीच त्यावर लक्ष दिलेलं नाही आणि तो गांभीर्याने घेतलेला नाही, असा तो विषय आहे.
हं, हं.
तर हां
तेली साहेब, एकंदरीत असं दिसतंय की भर पाऊस आहे, 2 दिवस सध्या कोकणात मुसळधार पाऊस असताना देखील त्यांनी स्लॅब ओतण्याचा पराक्रम केलाय.
सुद्धा मागे लागून लागून साहेब आम्ही तो जो काम म्हणजे काम त्याने आत्ता म्हणजे यात्रेच्या नंतर महिन्याभरात ते काम पूर्ण झालं असं आमच्या माहितीप्रमाणे. मग त्याने मला इंजिनिअरने स्ट्रक्चर दिले नाही, इंजिनियरने मला हे दिलं नाही, असं तर आता काय संबंधित ते लोकांनी दिले नाही काय नाही, तर ते आता आतलं विषय ते तुम्ही जाणून घेऊ शकता संबंधित लोकांशी.
पण त्याने महिन्याभरात, महिन्या दीड महिन्यात ते काम पूर्ण झालं असतं. पण त्याच्यानंतर त्या कामात सुद्धा त्याच्या अगोदर जे काय काम झालं 40% 50% ते मागे लागून लागून ते आम्ही काम करून घेतलं.
हं.
त्याच्यापूर्वीची गती बघता ते काम 4 वर्ष झालं नसतं, पण ते त्याका ठोकून ठोकून त्याला मागे लागून ते काम करून घेतलं.
हं.
आणि पुढचं काम जे होतं 50-60% ते सुद्धा त्या महिन्या दीड महिन्या यात्रेच्या नंतर झालं असतं.
हं. हं.
आणि त्याला आम्ही सांगितलं की बघ यात्रेच्या नंतर तू ते काम लवकरात लवकर पूर्ण कर.
हं.
पण त्याने आज हा जवळजवळ तिसरा चौथा महिना त्याला उजाडला.
हं.
आणि हे सगळं करून त्या दिवशी त्याने ज्या दिवशी ओतायला घेतलं त्याच्या आदल्या दिवशी पाऊस नव्हता किंवा 2 दिवस पाऊस नव्हता, पण ज्या दिवशी ओतायला घेतला स्लॅब आणि संबंधले तर त्या दिवशी एवढा जोरात जो पाऊस झाला तो सगळ्यांनाच ज्ञात आहे.
हं. हं. हं.
म्हणजे जोरात कडाक्याचा हे होऊन आणि म्हणजे ढगफुटी होते त्या पद्धतीत तो पाऊस झाला.
हं.
आणि 4-5 पोत्याचं त्याने मटेरियल त्याने ओतून मोकळा झाला होता तो. आणि मग जो पाऊस चालू झाला तर त्याला काम थांबावंच लागलं.
हं.
ते थांबवल्यानंतर म्हणजे आम्ही ते थांबवलं, म्हटलं ह्या याच्यात क्वालिटी काम होणार नाही, तेव्हा तू काम करायचं नाही.
हं.
मग त्या सगळ्या लोकांना आम्ही पाठवले ना मागे. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी तो आला सगळ्यांना घेऊन, आणखीन दुसऱ्या दिवशी त्याने काम चालू करायला सुरुवात केली. मग जे पहिला जो मटेरियल टाकलेलं होतं 4-5 5-6 पोत्याचं, तर त्याच्यावर जवळजवळ पूर्ण तो दिवसभर पाऊस, रात्रभर पाऊस असा त्याच्यावरून गेला होता.
हं. हं. हं.
त्याच्यामुळं तिथं परत त्याच्यावर जर आपण मटेरियल त्यांनी टाकलं असतं तर ते काम भयंकर म्हणजे त्याला क्वालिटी झालं नसतं आणि भविष्यात ते आम्हाला मनस्ताप भरपूर झाला असता आणि ते कोलमडलं असतं काम.
हं. हं.
म्हणून ते पुन्हा दुसऱ्या दिवशी आम्ही त्याला हे केलं की जे काय मटेरियल टाकलेलं आहे ते मटेरियल पूर्णतः याने ब्रेकरने फोडून ते पूर्णतः बाहेर काढायचं.
हं.
आणि संबंधित ह्या गोष्टी संदर्भात मी भातुसकर साहेबांशी, त्याच्यानंतर आमचे जे बागवे साहेब आहेत, संबंधित लोकांशी चर्चा केली त्या सकाळी.
हं.
तर यांचंही म्हणणं असं आलं की जर क्वालिटी काम व्हायचं असेल तर हे पूर्ण मटेरियल काढून फोडून काढून ते आम्ही ते फोडून झाल्यानंतर आम्हाला सांगा, आम्ही येऊन ते परत क्रॉस चेकिंग करू, सर्वे करू त्याचा, आणि पूर्ण व्यवस्थित सगळं आहे, सगळं स्टील बांधलेलं व्यवस्थित आहे, कवरिंग बिरिंग किंवा त्याला जे काय संबंधित मुद्दे आहेत ते सगळे आम्ही ओके झाल्यानंतर तुम्ही तो स्लॅब ओतायला घ्यायचा आहे.
हं. हं.
ह्या भाषेत त्यांनी मला सांगितलं. कोणी हे बागवे आणखीन भातुसकर.
बरोबर. सर, मी काय म्हणतोय सर, आता जी पूर्णतः रस्त्यामध्ये वाळू टाकली आहे त्यामुळे येणाऱ्या पर्यटकांना मोठ्या प्रमाणात त्रास होतोय.
मग हे त्याला हां
एकतर उताराचं ठिकाण, धोकादायक परिस्थिती निर्माण झाली आहे.
बरोबर.
मग काय तुम्ही पुढे पाठपुरावा काय, कारण तुमची भूमिका काय असणार आहे?
हे बघा आता कालपासूनच म्हणजे हे झाल्यानंतर काम थांबवल्यानंतर त्याला मी त्याच दिवशी सांगितलंय, अगदी सडेतोड सांगितलं, ही वाळू पहिली बाजूला कर. त्याला हेही सांगितलं की झालं तरी आतमध्ये आम्ही तुला जागा देतो, आतमध्ये डंप कर, तिथून काय ते तुझं काम कर, हेही सांगितलं. आता थोडा वेळापूर्वी त्याचा फोन झाला, त्याने मला सांगितलं की आज दुपारी माझा JCB येतो, त्या JCBने सगळं वाळू खडी बाजूला होईल आणि बाकीची माणसं तिथं फोडणारी तिथं आलेली आहेत.
हं.
मी आता स्वतः सकाळी जरा बाहेर गेलो होतो, आता थोड्या वेळ त्याच्याशी फोन झाला.
हं.
ह्या असं म्हणजे रोज असंच नाही की रोजच्या रोज माझा पाठपुरावा चालू आहे त्या दृष्टिकोनातून, की जेणेकरून कोणालाही त्रास होता कामा नये आणि काम चांगलं झालं पाहिजे, क्वालिटी झालं पाहिजे आणि लवकर झालं पाहिजे.
बरोबर. बरोबर.
कारण सगळ्यांच्या गरजेचंच ते काम आहे, हे पण आहे. पण ते अशा प्रकारे कॉन्ट्रॅक्टरला किती वेळा सांगून जर त्याला जर कळत नसेल, निर्लज्जपणाचा जर कळत असेल तर आता काय बोलायचं आणि काय सांगायचं.
sindhudurg 24 तास मध्ये बोललात आणि तुमची जी भावना व्यक्त केलात की sindhudurg म्हणजे एक कोकणची काशी म्हणून प्रसिद्ध असलेल्या श्री क्षेत्र कुणकेश्वरमध्ये अशा पद्धतीची विकास कामे जर होत असतील तर तुमचा कायम त्याला विरोध असणार आणि चांगल्या दर्जाची कामे व्हावी हाच तुमचा एक मानस असणार आहे. तर साहेब, तुम्ही आमच्याशी बोललात त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करता राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency, AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg 24 तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg 24 तास सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.